हॅलो फ्रेंड्स, आज आमच्या नवीन घराचं सत्यनारायण आणि गृहप्रवेश आहे.
हॅलो फ्रेंड्स,
तर आम्ही एक महिन्यापूर्वीच आमचं सामान शिफ्ट केलं होतं नाशिकला आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो लोणीला, कारण की आम्ही पूर्ण वर्षभर लोणीला गेलो नव्हतो, तर त्यामुळे आम्ही लोणीला राहायला गेलो.
आणि मुलं आम्ही गेलो, इथं सामान वगैरे तसंच टाकलं आणि म्हणजे जी गाडी होती टेम्पो त्यामध्येच रिटर्न गेलो. आणि लोणीला खूप दिवस राहिलो, कारण की मुलांना पण सुट्ट्या होत्या, स्कूल वगैरे काही नव्हती, तर निवांत राहिलो.
आणि
आणि ते वाळवण वगैरे सगळ्या पदार्थ जे असतात उन्हाळ्याचे ते केले. आणि तो म्हणजे नाशिकला येण्याचा दिवस आला, मग आम्ही नाशिकला आलो. आणि आज आमच्या घराचं गृहप्रवेश आणि सत्यनारायण पूजन आहे.
लज्जा वपु शांती कांती सृष्टीच मातरः एतस्त्वं विशचन्तु देव पत्य समागताः. आदित्य चंद्रमा भौम बुध जीवतर्कजाः गृहस्थ. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकरी.
पूर्ण 2 दिवस लागले आम्हाला तयारीला. सकाळी सुद्धा आम्ही पहाटे 3ला उठलो होतो, रात्री पुरण वगैरे करून ठेवलं. आणि असं जर म्हटलं ना, असं काही कार्यक्रम वगैरे जर असला ना तर खूप जास्त घाई होते. सगळ्या गोष्टी आठवणीने घ्यायच्या असल्या म्हणजे एका ठिकाणाहून दुसरीकडे जायचं असेल ना तर सगळं पूर्ण घ्यावं लागतं, नाही तर एक जरी वस्तू नाही सापडली तर खूप फजिती होते आपले. आणि तसं आमच्या आई आम्ही दोघे असल्यामुळे आमची जास्त काही फजिती झाली नाही, कारण की प्रत्येकाने थोडं थोडं वाटून घेतलं होतं, त्यामुळे सगळ्या गोष्टी आम्ही इथं आणल्यात आणि सगळं छान झालं. आणि
आणि सकाळी तर आम्ही 3ला उठलो होतो, खूप थकून गेलं. त्यानंतर प्रवास, घरी पण स्वयंपाक, पुरणपोळी वगैरे करायचं म्हटल्यावर आणि असं वाटतं आपण आपल्या स्वतःच्या घरात जाणार आहे, तर देवाला म्हणजे पहिलं गोडाचा नैवेद्य म्हटल्यानंतर पुरणपोळीच असते, त्यामुळे आम्ही पुरणपोळी केली. तर म्हणजे खूप उशीर झाला होता आवरणं वगैरे आता, त्यामुळे मग आम्ही थोडा लेट व्लॉग बनवला.
जेवायला पण हां हो, आणि खूप छान वाटते आम्हाला आमच्या नवीन घरात आल्यावर, कारण की खूप दिवसापासून आमचं स्वप्न होतं की स्वतःच्या घरात जायचं, स्वतःच्या घरात राहायचं आणि एक हे हक्काचं घर वाटतं आपलं. म्हणजे रेंटच्या घरात आपण कितीक जरी स्वच्छ ठेवलं, म्हणजे कितीक जरी आवरून ठेवलं, असं वाटतं अरे एक दिवस खालीच करायचं ते घर. पण आता या घरातून आपण कुठंच जाणार नाही, याच घरात राहणार, त्यामुळे हा पण आनंद खूप वेगळाच आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.